नमस्कार.
नमस्कार, तर तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आज आम्ही बसलेलो आहे इथं आणि आज आम्हाला बनवायचे का याचे आपला hurada बनवला होता आपण, तुम्हाला आम्ही तो पाठीमागं म्हणजे तो व्हिडिओ बी दाखवलेला होता. आम्ही ज्या hurada बनवला होता त्याचे आम्ही ना दळून आणलेला आहे तो hurada आणि त्याचे आपल्याला आता मस्तपैकी ganne बनवायचे.
तर आता आपण मस्तपैकी हुरड्याच्या पिठाचे ganne करणार आहे आणि हुरड्याचं पीठ आम्ही दळून बी घेतलेले आहे. तर आता आम्ही त्याचे ganne करणार आहे आणि ganne कसे करायचे ते आम्ही तुम्हाला दाखवणार आहे.
तर बघा, मी त्यासाठी आता आपल्याला हा मसाला काढून घेतलेला आहे
तर आम्ही एका ताटामध्ये मसाला काढलेला आहे मस्तपैकी आणि तुम्हाला लसूण किती घ्यायचा, मिरच्या किती घ्यायच्या ते बी सांगितलेलं आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ बी घ्यायचं आहे.
आणि मिरच्या जास्त जास्त घ्यायच्या, एकदम चरचरीत होत्या अशा.
तर तर मिर मिरच्या जास्त जरा घेतल्या ना मस्तपैकी म्हणजे तिखट पण राहतं खायला आणि म्हणजे थोडेसे ganne तिखटच करायचे आपल्याला, तिखटच एकदम मस्त राहते. तर ganne म्हणजे कढीसोबत बी खाल्ले जाते आणि दुधासोबत ज्याला जसे आवडन तसे खाल्ले जाते.
दोन चार पाकळ्या आपण लसूण घेतलेला आहे कांड्या. आणि आपण जेवढं समजा भाजीला याला मीठ वापरतो त्याच्यापेक्षा जास्त मीठ वापरायचं आहे, कारण ते आपण म्हणजे पिठामध्ये एक मिक्स करणार आहे ना, त्याच्यामुळे मग मिठाचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आणि मिरच्याचं बी प्रमाण जास्त ठेवायचं.
तर आता आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर बी घेतलेली आहे, म्हणजे कोथिंबीर जर टाकली ना मग ganne एकदम भारी लागते खायला.
चला आता आपण हा मसाला वाटून घेणार आहे एकदम पाट्यावर. चला मी आता हा मसाला पूर्ण पाट्यावर वाटून घेणार आहे.
पाटा मस्तपैकी धुतलेला आहे.
धुवून घेतला आता.
चला तर आता हे हुरड्याचं पीठ आहे बरं का. आणि तुम्हाला वाटलं म्हणजे hurada म्हणजे कसं, तर आता आपण माग एक महिना झाला असेल तेव्हा जेवरी निघायला आली होती तेव्हा आपण हुरडाची hurada parti केली होती. आणि ते हुडे व्हिडिओ जर तुम्ही पाहिलेला असेल ना ते तुम्ही पाहून घ्या. तर आम्ही आता माग व्हिडिओ बी टाकलेला आहे आणि आता ते चला तर आता हे हुरड्याच्या पिठाचे ganne करायचे ते आपल्याला मी तुम्हाला सांगितलेलं आहे बी का आपण म्हणजे याचा व्हिडिओ टाकलेला आहे हुरड्याचा. तर आम्ही hurada parti केली होती त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे, ते तुम्ही नक्की बघा. आणि हे पीठ आहे पहा. तर आता आपल्याला हे मस्तपैकी मळून घ्यायचंय. आमचे पहिले म्हणजे आई बाबा आहे ना ते असे त्यांच्या काळातली ज्वारी राहायच्या ना, आता आमच्या काळामध्ये म्हणजे ज्वारी बी नाही, आता हाई नुसते कांदे आणि कपाशी ऊस बास, बाकी काहीच नाही. तर आता म्हणजे यंदा पाऊस कमी असल्यामुळं आपण ज्वारी आणि हरभरे केले होते. तर आमची ज्वारी काढायच्या टायमाला आम्ही म्हणजे hurada parti केली होती, तेव्हा hurada आम्ही ठेवलेला दर्शिक म्हणलं ganne खायला मस्त लागतो. आणि काही काही लोकांना माहित नाही, म्हणजे माहित नसन का ganne कायचे राहते कायचे नाही. तर हे ज्वारीचे याचे ganne म्हणजे hurada parti केली होती ना आम्ही तेव्हा हे हुरड्याचे पीठ आहे. तर आता आम्ही याचे ganne करणार मस्तपैकी.
चला आता आपला मस्तपैकी एकदम भारी मसाला पाट्यावरचा वाटून आणलेला आहे मी एकदम बारीक. आणि आता आपल्याला तो याच्यात पिठात मिक्स करून घ्यायचा आहे आणि लगेच पीठ मळून घ्यायचंय.
थोडं पाणी.
आणि आता जास्त मिरच्या वाटलेल्या आहे त्याच्यामुळे मग एकदम बारीक करून घ्यावं लागलं. तर आपल्याला मळून घ्यायचं एकदम मस्त. आपण जसं चपात्याचं पीठ मळतो का त्या पद्धतीने आपल्याला मस्त मळून घ्यायचंय.
तर आपल्याला मस्तपैकी म्हणजे गणे करायचे आणि हे गणे केल्याच्या नंतर खायला बी एकदम भारी लागते, एकदम जुन्या पद्धतीचे.
आणि आता आता उन्हाळा दिवस चालू आहे, रोज रोज चपाती बाजरीच्या भाकरी हे खावा नाही वाटत, तर मग एखाद्या दिवशी थोडं अलग हे असं करायचं, भारी लागत मग.
चला तर हे बघा आता मी पीठ मी असं चांगलं मळून घेतलेलं आहे आणि आपल्याला म्हणजे लय पातळ नाही होऊन द्यायचे, आपल्याला एकदम चपात्या करतो का आपण तसं पीठ मळून घ्यायचंय. तर हे बघा आता मी माझं पीठ मळून पण झालेलं आहे आणि तिकडे आपली आता चूल पेटायची पण चालू आहे. चूल पेटून झाल्याच्या नंतर आपल्याला लगेच हे करायला चालू करायचंय.
आज जरा वारं बी आहे, दररोज नाही राहत एवढं.
आणि हे तर हे पहा मी थोडंसं पीठ ठेवलं होतं त्याच्यामधून आपल्याला लावण्यासाठी आणि हे आता मी परातीमधून थोडंसं काढून घेणार आहे.
तर चूल बी आपली मस्त पेटलेली आहे, वारं जरा आज जास्तच आहे. तवा मी ठेवलेला हा ना, तर तवा दिला ठेवून मी आता हे तापायला.
आज लय वारं सुटलं गड्या. चला आता मी इकडे आहे ना पीठ मळून घेतलं होतं ना, आता मी याची मस्त की गणे करून घेणार आहे. हे बघा हे बघा मी थोडंसं पीठ लावून घेणार आहे पहिले आणि मग असं थोडासा लहान म्हणजे आपल्या जसं लागेल का तसं उंडा करून घेणार आहे. तर आता मी एकदम म्हणजे लई जाड लई मोठा आणि लई लहान आणि असं उंडा करून घेणार आहे गण्यासाठी.
आणि त्याला चपातीवाली खाली असं तेल नाही लावायचं,
हा चपाती आणि तेल नाही लावावं लागत त्याला खाली.
कारण आपण त्याला वरती जास्त तेल लावणार आहे. भाजायला या गण्याला जास्त भाजायलाच तेल लावावं लागत.
हे मस्तपैकी आता चपाती आणि लाटून घ्यायची आपल्याला, म्हणजे लई जाड जाड नाही करावं लागत, एकदम पातळ गणे करावं लागते मस्तपैकी.
पातळ केले की मग एकदम मस्त कडक आणि भारी लागते मग एकदम मस्त.
हम्म हे कढी म्हणजे गणे कढी लय मस्त लागत खायला. हे चिटकते पण, हे चिटकते खाली, त्याच्यामुळे थोडं थोडं पीठ लावावं लागत याला.
दुधासोबत वा खातं कोणी, मग ते ज्वारीच्या पिठाचं पसंत राहतं ना का बनेल ते.
हा ना,
आणि गव्हाचं पीठ कसं हे राहत असं एकदम त्याला म्हणजे हम्म.
म्हणजे असं माया राहत त्याला, मग ते असं उलत नाही काही नाही. आता हे
आणि ज्वारीच्या पिठाची आपण बाजरी समजा ज्वारीच्या पिठाची भाकरी करतो तर ते बी एकदम भारी येते, कारण चिकट पीठ राहतं ना जास्त.
हम्म चला तर आता हे बघा मी म्हणजे चपाती आणि लाटून घेतलेलं आहे याला आणि गण्याला आहे ना असे मध्ये चार बुकचे पाडायला ते. तर हे बघा मी आता एका बटाणा पाडून घेणार आहे.
तर आता ही भुक्षी काऊन पाडून घ्यावं लागते. तर आपण म्हणजे तव्यावर टाकल्याच्या नंतर भाजून घ्यायचं ठेवायला ना, याच्यामध्ये जर तेल सोडलं ना तर लय मस्त भाजते आणि तेला ना एकदम भारी लागते खायला. आणि तशी जरा खाल्ले ना तरी एकदम मस्त लागते, कारण की त्याच्यात मीठ मिरची ते सगळं टाकलेलं राहतं ना. तर आता आपण तव्यावर टाकून घेऊ याला.
तर याला चपातीवाणीच टाकून घ्यायचंय, बाजरी भाकरीवाणी एक साईड असं काही नाही, त्याला दोन्ही साईड सारख्याच राहते त्याच्या. तर आपल्याला याला मस्तपैकी भाजून घ्यायचंय आता. तेव्हा आपल्याला आपलं मस्त तापलेलं आहे, पण मस्त कमी जाळावर भाजून घ्यायचं भारी, जा-, जास्त जाळ नाही ठेवायचं काही नाही. आणि भाजत भाजत आला का मग तेल टाकायचंय आपल्याला त्याच्यावर. आपण जर सुरुवातीला जर तेल टाकलं ना मग तेलाने ना ते असं जळते जास्त, मग ते व्यवस्थित भाजत नाही काही नाही. चला आता आपल्या गण्याला मस्तपैकी वाण आलेला आहे भाजल्याचा, आणि मी आता त्याच्यात थोडंसं वरतून तेल लावणार आहे. तर हे बा मी ना असं वाटीन तेल लावणार आहे, कारण हाताने व्यवस्थित लागल्या जात नाही, गरम राहतं. तरी दोन्ही साईडनं मी तेल लावून घेणार आहे. तर हे बघा किती मस्त एकदम भारी वाटू राहिलं आपला. दोन्ही साईडनं लावून झालं का मग हाताने असं थोडं थोडं त्याच्यात तेल सोडायचं, म्हणजे मग हे तेल आहे ना सगळ्या गाण्यामध्ये पसरतं आणि मग एकदम भारी लागत. तर हे बघा किती भारी दिसू राहिलं. आणि आता थोडंसं कडक होऊन द्यायचं.
आणि कडक कडक हे ना मस्त लागतं खायला. आताच जर खायचे असले ना आपल्याला तरी पण एकदम कडक होऊन दिला ना भारी लागतं. तर ते झालेलं आहे तव्यावर आपलं ना, आपला पोलपटवरचा बी दुसरा झालेला आहे तयार मस्तपैकी. आणि आता ते काढून घेतल्याच्या नंतर आपल्याला हे टाकून द्यायचं आहे. हे पहा आता मी टाकून देऊ राहिले तव्यावरती.
हा पण मस्त भाजून घ्यायचा आपल्याला. असेच करून सगळे आपल्याला मस्त लाटून आणि भाजून घ्यायचे.
एवढे करून घ्यायचे आपल्याला.
या पद्धतीने आपल्याला सगळे गणे मस्त भाजून घ्यायचे आणि तेल पण जास्त जास्त लावायचंय त्याला.
दुसरं बनव, दुसरं बनव.
आणि पहिला भाजला होता आपला ना, आता दुसरा आहे आपला. आणि जास्त तेल लावायचं त्याला, म्हणजे मग भारी लागत एकदमच. आणि त्याच्यामध्ये तेल प्रत्येक गण्यामध्ये तेल सोडायचं, म्हणजे मग भारी लागते, चवदार लागत एकदम. आणि असे गणे आपल्याला हॉटेलमध्ये सुद्धा भेटणार नाही, इतके भारी गणे होते एकदम भारी. चला आता आपल्याला असे मस्तपैकी असे गणे करायचे. आणि कविता लाटू राहिली आणि मी भाजून घेऊ राहिली मस्त. तर तुम्ही बी असे एखाद्या दिवशी करून बघा, hurada तयार करायचा नाही तर मग तसे बी ज्वारीच्या पिठाचे म्हणजे आम्ही ब- तुम्हाला व्हिडिओ टाकलेलाच होता, तुम्ही तो बघितला असेल हुरड्याच्या पार्टीचा. तर त्याच्यात आम्ही ना म्हणजे असं hurada अं, याच्यात भाजून
डायरेक्ट तुम्हाला सांग म्हणजे दाखवलेलं आहे आम्ही hurada कसा भाजलेला आहे, कसा hurada चोळा लागतो म्हणून आम्ही ते पूर्ण दाख.
त्याचा बनवायचा, नाही तर मग आपण समजा डायरेक्ट असा आहार करायचा आणि त्याच्यावर कंस जरी भाजून घेतले ना तरी पण त्याचा मस्त hurada होतो. आपण एकदम म्हणजे जुन्या पद्धतीचा hurada बनवला होता तर तो पण भरला तसा बी. आणि जर आपल्याला जर तसा नसन जमत तर मग आपण साध्या पद्धतीत असा आहार करायचा चुलीमध्ये आणि त्याच्यावर कंस आळून घ्यायचे तरी पण मस्त hurada होतो. आम्ही काही तसा केलता आणि काही थोडा अलग बनवला होता, तर दोन्हीचं मिळून आम्ही हुरड्याचं पीठ बनवलेलं आहे.
चला तर आता हे पहा आमचे सगळे म्हणजे सगळ्या पिठाचे गणे झालेले आहे आणि आता हे शेवटचा गाणं चालू आहे. तर हे तुम्हाला गाण्याचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की तुम्ही सांगा.
आता आमचे सगळे गणे तयार करून झालेले आहे आणि आता सगळ्यांना भुका पण लागलेल्या आहे, सगळे येतील आता जेवण करायला. तर बघा किती मस्त झाले आपले गणे. तर तुम्ही बी आम्हाला सांगा आमचे गणे तुम्हाला कसे वाटले, तर तुम्ही ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. आणि जर आता आम्ही उद्या जाणार आहे कांदे काढायला, तर आता उद्याचा व्हिडिओ आम्ही तुम्हाला डायरेक्ट आम्ही वावरातच भेटू सगळेजण.
तर आता उद्या आम्हाला कांदे काढायचे मस्तपैकी. आता उद्या आमचे सगळेजण वावरत राहणार कांदे काढायला. पाहू उद्याची मज्जा कशी येते मग.
तर सगळेजण तुम्हाला आता आम्ही वावरातच भेटणार आहे. धन्यवाद.